त्याचप्रमाणे आमच्या नगरसेवकांना किंवा आमच्या नगराध्यक्षांना निलंग्याची ही गादी देऊन एक आर्थिक बळ अजितदादा या माध्यमातून निलंग्याला देतील. अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास निलंगावासियाचा या आमच्या टीमच्या माध्यमातून करण्यात येईल.
राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक उमेदवार हा जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहे आणि कार्यशील आहे. त्या उमेदवाराला येत्या मंगळवारी 2 डिसेंबरला घड्याळ चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं हे निलंगा मतदार राजांना मी विनंती करतो, त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
माझी निलंगावासियांना एवढीच विनंती आहे की आमच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
अजीत दादा के जैसा हम सब जन मिलकर काम करेंगे, जनता की सेवा करेंगे, 24 घंटे लोगों के सेवा में रहेंगे. हमारे पूरे उम्मीदवारों को जिता के देने की ये हमको आशीर्वाद दो और दुआ दो, मतदारों को हमारे वोटिंग से जिता के दीजिए.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, येऊन येऊन येणार कोण?
हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी शिवाय दुसरं कोण?
येऊन येऊन निवडून येणार कोण?
राष्ट्रवादी शिवाय दुसरं कोण?
नमस्कार, मी ॲडव्होकेट अखिल देशमुख तथा K5 news चॅनलचा ब्युरो चीफ रिपोर्टर महाराष्ट्र. मी निलंगा नगर परिषद 2025 जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये निवडणूकमध्ये मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी जबाबदारी भेटलेली आहे. सर्वप्रथम मी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचे आभार व्यक्त करतो, जे की माझ्यासारख्या नवीन चेहऱ्याला आणि वेल एज्युकेटेड माणसाला माझ्यावरती विश्वास एवढा मोठा जबाबदारी माझ्यावर दिली आहे. सर्वप्रथम मी सर्व राष्ट्रवादी पक्ष महाराष्ट्र राज्य तो आमचे निलंग्याचे तालुका अध्यक्ष जे आमचे खास मित्र आहेत साळुंके साहेब, दमादन शहर अध्यक्ष दमादन काळे साहेब आहेत आणि आबाजी आमचे निरीक्षक आहेत पक्षाचे बबन भोसले साहेब आणि हसन चाऊस साहेब जे की तीन तीन वेळा नगरसेवक राहिलेले आहेत 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसतील. मी सर्वाचे सर्व आमचे उमेदवार आहेत सर्वांचे मी सर्वांचे एक आभार व्यक्त करतो या ठिकाणी की यांनी माझ्यामध्ये माझा कुठलाही कशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये माझ्या नगरसेवकासाठी किंवा नगराध्यक्षासाठी थांबायसाठी कसलाही माझा प्लॅन नसताना मी फक्त व्यक्त केलो की बा तुम्ही थांबायला पाहिजे, एक चांगला व्यक्ती यायला पाहिजे. तर माझे मित्र कंपनी मित्र जे आहेत माझ्या परिसरातून आहेत जे काही सगळे त्यांनी सांगितले की बाबा वकील साहेब तुमच्यापेक्षा चांगला माणूस पक्षाला भेटू शकत नाही. नंतर बरेच लोकांनी मला विनंती केली की बा तुमच्यासारखा आज या ठिकाणी पक्ष निलंग्याचा विकास राहिला पाहिजे. आज तुम्ही बघा, मी कुठल्या पक्षाचं नाव वगैरे घेत नाही, ते सत्ताधारी पक्ष अगोदर राहिलेले आहेत, आता पण असतील.
जे की तुम्ही कुठल्याही आज मला स्वतःचा, मी स्वतः लॉयर आहे, मी स्वतः पत्रकारिताचा भाग आहे. माझ्या गल्लीमध्ये तुम्ही फक्त फोर व्हीलर गाडी घेऊन जाऊन दाखवा, तुम्हाला मी एक प्राईज देतो. कारण तुम्ही त्या माझ्या गल्लीमध्ये कुठलाही फोर व्हीलर गाडी येऊ शकत नाही. आज तुम्ही पावसाळ्यामध्ये बघा, तुम्ही लोकांना चलता वगैरे येत नाही. बरेच ठिकाणी आज तुम्ही निलंग्यामध्ये कुठला विकास झालेला आहे. आज कुठलीही पार्टी असो, आम्हाला कोणाला दोष द्यायचं नाही. आम्हाला हे म्हणायचं आहे की बाबा तुम्ही जनतेचा पैसा आहे, आज जनतेला जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे, प्रॉपरली जायला पाहिजे. आज तुम्ही बारामती पाहिलं असेल, बारामती काय विकास झालेला आहे. आणि मला अजितदादा पवार साहेब असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे जे आमचे एक अल्पसंख्याक आयोग आहेत बुरान साहेब, यांनी मला एक शब्द दिले आहे की आज तुम्हाला नगर परिषदसाठी आज आमचे 7 उमेदवार आहेत, परंतु आज नगराध्यक्ष पदासाठी तुमचं नगर अध्यक्ष जर पदाचा जर विजय झाला, या ठिकाणी लाडकी बहीण असो, त्यांचा KYC problem असेल, त्याच्यानंतर बजेटचा प्रॉब्लेम असेल, अर्थ खाता हे आमच्याकडे आहे, हे आमच्या पार्टीकडे आहे. तर अर्थ खात्यामध्ये कुठल्याही कसल्याही पद्धतीने तुम्हाला अर्थ कमी पडू देणार नाही. तर आज या ठिकाणी हा माझा, मी आज माझे मित्र कंपनी असेल बघत असतील मला किंवा माझे रिलेटिव्ह बघत असतील, एक चांगला माणूस, विश्वासा माणूस, निस्वार्थ माणूस मी आहे आणि मी कुणापर्यंत पोहोचू शकतो किंवा न पोहोचू शकणार नाही. हाच माझा मेसेज म्हणून मला माझे 7 उमेदवारला राष्ट्रवादी घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि बाकीचं मी सांगतो की इलेक्शन झाल्यानंतर आज माझं काम असं नाही की आज महाराष्ट्रामध्ये आहेत, कोरोना काळामध्ये लोकांना मी बेड अवेलेबल करून दिलेला आहे. नंतर बरेच ठिकाणी अडचण, आज पण मी निस्वार्थी आहे, परंतु ज्यावेळेस नगराध्यक्षाची जबाबदारी काय असती हे मी तुम्हाला दाखवून देतो. आज मला मोठे आश्वासन किंवा काही मला मोठं मोठं काही बोलायचं नाही. आज तुम्ही फक्त हे जे संधी आहे तुम्हाला, मला एक वेळ संधी देऊन तुम्ही बघा. युवक, माझं आज वय 35 वर्ष आहे आणि माझे आई वडीलसारखं तुम्ही आहेत, माझे मित्र असतील, बहिणी असतील, ताई असतील, जे कोणी मला बघत असतील, फक्त एक वेल एज्युकेटेड, एक विश्वासिक माणूस. आज तुम्ही एखादा कोर्टामध्ये एखादी प्रॉपर्टी असेल, कोर्टा मॅटर डिस्प्यूट मॅटर असेल, तुम्ही हजारो करोडची प्रॉपर्टी, 500 करोडची प्रॉपर्टी वकिलाला सोपता. तुम्ही का सोपता? विश्वास. तर फक्त मला हेच कळकळीची विनंती आहे की तुम्ही एक वकील माणूस म्हणून, एक मेळ्याचा माणूस म्हणून माझ्याकडे तुम्ही फक्त एकदा नगर परिषद निलंग्याचे सोपवा आणि मला तुमचं जनतेसारखा आशीर्वाद असू द्या आणि एक वेळेस मला फक्त संधी द्या. फक्त मी तुम्हाला एक मतदान मागतो आणि आमच्यासोबतचे 7 लोकांना तुम्ही एक 7 तुम्हाला मतदान करायचं आहे. परत प्रभाग आमचे 7 प्रभागमध्ये जे आहेत ते आहेत आणि ज्या ठिकाणी प्रभागमध्ये नगराध्यक्ष म्हणजे नगरसेवक नसते, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी एक मतदान करायचं. फक्त तुम्ही मला एक वेळेस संधी द्या, कुणाच्याही भूलतापीला तुम्ही पडू नका. आज या ठिकाणी सत्ताधारी जे माझ्या माता भगिनींना विनंती आहे, आज सत्ताधारी पक्ष महाराष्ट्रामध्ये आमचा आहे, अर्थ खाता आमच्याकडे आहे. कोणी जर निवडून आल्यानंतर तुमचा फायदा याच्यामध्ये आता होणार नाही.
मी लॉयर आहे. मी हे सांगतो की मी इलेक्शनमध्ये थांबल्यावरती उमेदवार झाल्यानंतर मी आज कसं थांबलो आहे मला माहिती आहे. मला बरेच ठिकाणी कॉल आले, मेसेज आले, फॉर्म करायचे धमकी आले, पण मी कोणालाही ना घाबरता मी काम केलेलं आहे. आणि मी माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या जनतेला आवाहन करतो, जर कोणीही तुम्हाला कुठल्या परिस्थितीत धमकी देत असेल किंवा काय करत असेल तर यासोबत दादा तुमच्यासोबत आहे, जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आमची पूर्ण राष्ट्रीय टीम आहे. स्वतः मी तुमचं जायचं वकील म्हणून तुमच्यासोबत थांबलेलं आहे. कोणाला न भीता एक चांगले माणसं तुम्हाला, तुम्ही खूप तुम्हाला निवडा, तुमचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही स्वतः निवडून तुम्हाला स्वतः तुम्ही डिसाईड करा की हा माणूस आपल्यासाठी बरोबर आहे का नाही, का लबाड आहे, कुठला खोटा बोलला असेल ते तुम्ही विचार करा. याच्या अगोदर काहीच लोक पद भुकले, मी पहिल्यांदा कुठल्या पक्षामध्ये गेलेलो नाही. आज मी राष्ट्रवादी पक्षामध्ये माझ्याकडे माझी काहीच नसताना साहेब अजितदादा पवार माझ्यावर मोठी जिम्मेदारी सोपलेली आहे. एक तुमचा मुलगा म्हणून, तुमचा मित्र म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मला एक थोडी संधी द्या. हे संधीचं मी काय करायचं ते मला बोलून नाही, मी करून दाखवण्यापेक्षा आहे. मी कुणापर्यंत पोहोचल किंवा न पोहोचल, इलेक्शन झाल्यानंतर माझा नंबर अवेलेबल आहे तुमच्याकडे, माझ्याकडे अवेलेबल राहील सगळ्याकडे, माझे ऑफिस पण सगळं राहील. इलेक्शननंतर तुमचं काही जे काही काम करता येईल ते माझं मी करण्याचा प्रयत्न करेल. मला जास्त खोटे आश्वासन बोलता येत नाही, कारण मला जे करता येतं तेच बोलतो मी. तर मला अजून एक कळकळीची विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्यावरती विश्वास ठेवून आणि आमच्या निलंग्याची आणि माझी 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 7 नगरसेवक निलंग्यामधून थांबलेले आहेत, सगळं विश्वास ठेवून. आणि निलंग्यामध्ये राष्ट्रवादीचं काम खूप चांगलं आहे आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला वेल एज्युकेटेड, त्यांनी म्हणलं की मला पक्षाने बघितलं की आम्हाला कुठला नाही नवीन चेहरा पाहिजे, वेल एज्युकेटेड पाहिजे, की लोकांना फसणारा माणूस नको. कारण तिच्या अगोदर लोक म्हणजे जे निवडून आले फसवणूक केलेले आहेत. तुम्हाला निवडणूक आले तर तुम्हाला आठवण येतं, निवडणूकच्या अगोदर तुम्ही का करत नाही? रोड असेल, रस्ते असेल, आम्ही आल्यानंतरच करू असं का आता? कारण मी तर नगरसेवक पण पदासाठी उमेदवार नव्हतो, कुठलाच नव्हतो. मी असं काय तुम्हाला आश्वासन केलं नाही. मला एकदा संधी द्या आणि त्याच्यानंतर मी जर काम नाही करून दाखवलं तर तुम्ही मला माझ्या, मी वकील असतो, कोर्टामध्ये असतो किंवा माझं कुठं राहतो तुम्ही मला म्हणजे यूट्यूब तुमच्यामधला मी एक सामाजिक सामान्य कार्यकर्ता, मला कुठे तुम्ही मला येऊन कारला धरू शकता का का केलं नाही काम. आणि मी कुठल्याही खोट्या आश्वासनाला तुम्ही बळी पडू नका, हे मला कळकळीची विनंती आहे. वेल एज्युकेटेडला इकडे देऊन बघा. आणि मला प्रत्येक ठिकाणी मेसेज येतात, कॉल येतात, ऑल महाराष्ट्र आम्ही तुमच्यासोबत आहेत, अखिल देशमुख तुम्ही बिंदास पुढे राहा, तुमच्यासोबत आम्ही आहे. तर तुमचं पण आशीर्वाद मला गरज आहे. आज येणाऱ्या 2 तारखेला जे आपलं मतदान आहे, 2 तारखेला आपल्या घडीच्या चिन्हासमोरून बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. मला माझ्या साथ उमेदवार हे कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस बबनआबा भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही औसा शहरामध्ये, निलंगा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी नगरपालिकेसाठी आमचं पॅनल उभं आहे आणि या पॅनलमध्ये नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडून सुशिक्षित असा तरुण उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. त्याला कुठलंही आणि कसल्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही. आदरणीय पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेब आणि आमचे जिल्ह्याचे नेते बाबासाहेब पाटील, संजयजी बनसोडे साहेब, विक्रमबाप्पा काळे साहेब, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष अफसरभाई शेख आणि बबनआबा भोसले यांच्या सर्वांच्या पसंतीने हा उमेदवार दिलेला आहे आणि बाकीचे आमचे नगरसेवकाला 7 उमेदवार दिलेले आहेत. आमचे या ठिकाणचे स्थानिकचे नेते हसनभाई चौस असतील किंवा धमानंदजी काळे असतील, रोहित पाटील असतील किंवा आमचे बाकीचे सर्व स्वामी वगैरे सर्व असतील, ही सर्व टीम आमची या ठिकाणी निलंगा शहराच्या विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहे. माझी निलंगावासियांना एवढीच विनंती आहे की आमच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
नगर परिषद निवडणूक 2025च्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी नगरपालिकेला आपलं एक पॅनल दिलेलं आहे स्वतंत्र. या पॅनलच्या प्रचाराच्या नारळ फोडण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्याचे नेते बबनआबा भोसले या ठिकाणी या पक्षाचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अखिल देशमुख, त्याचबरोबर नगरसेवक पदाचे उमेदवार धमानंद काळे, ईश्वर पठाण या आणखी सगळेजण जे आहेत आमच्या प्रत्येक प्रभागातले उमेदवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आणि मी निलंगावासियांना अशी विनंती करतो की असं आव्हान करतो की ज्याप्रमाणे देशामध्ये अनेक ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, परंतु महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये अजितदादा ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची आर्थिक राज म्हणजे चावी अजितदादाच्या हाती आहे, त्याचप्रमाणे आमच्या नगरसेवकांना किंवा आमच्या नगराध्यक्षांना निलंग्याची ही गादी देऊन एक आर्थिक बळ अजितदादा या माध्यमातून निलंग्याला देतील. अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास निलंगावासियाचा या आमच्या टीमच्या माध्यमातून करण्यात येईल अशी मी या निलंगावासियांना ग्वाही देतो. त्यामुळे येत्या 2 तारखेला 2 डिसेंबरला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या पॅनलला, आमच्या सर्व उमेदवाराला भरघोस असं मताने निवडून द्यावा असं मी कळकळीची विनंती आवाहन करतो.
आज के निलंगे की नगर परिषद 2025 चालू है और हमारे नगर अध्यक्ष के उम्मीदवार एडवोकेट अखिल देशमुख और हमारे पक्ष के निरीक्षक आबा हमारे बबन भोसले साहब और हमारे पार्टी के तालुका अध्यक्ष और हमारे पार्टी के शहर अध्यक्ष और पूरे उम्मीदवार यहाँ पे आए हुए हैं और हमको अजीत दादा का चेहरा हर एक के सामने जाना है और जो अजीत दादा काम करते हैं, अजीत दादा के जैसा हम सब जनों मिलकर काम करेंगे, जनता की सेवा करेंगे, 24 घंटे लोगों के सेवा में रहेंगे। हमारे पूरे उम्मीदवारों को जिता के देने की ये हमारे को आशीर्वाद दो और दुआ दो, मतदारों को हमारे वोटिंग से जिता के दीजिए।
निलंगा नगर परिषद 2025 निवडणुकीच्या प्रचाराच्या नारळ प्रसंगी मी एवढंच बोलू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निलंगा शहरामध्ये आम्ही गेली 25-30 वर्षापासून सामाजिक राजकीय चळवळीत काम करतोय आणि आम्ही लोकाच्या दिवसभर कामात असतो. आमची टीम आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अखिल देशमुख हे पत्रकारितेच्या माध्यमातून न्यायपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि ते निष्कलंक, निस्वार्थ आणि प्रेमळ स्वभावाचे उमेदवार असून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक उमेदवार हा जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहे आणि कार्यशील आहे. त्या उमेदवाराला येत्या मंगळवारी 2 डिसेंबरला घड्याळ चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं हे निलंगा मतदारांना, मतदार राजांना मी विनंती करतो, त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.